आजरा अर्बन बँकेने केला एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार. बँकेचा व्यवसाय एक हजार सहाशे एक्क्याऐंशी कोटींच्या पुढे, एनपीए शून्य टक्के. आता लक्ष्य बँकेला शेड्युल्ड दर्जा मिळवून देण्याचं.
आजरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेने एक हजार पंचवीस कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार करून एक महत्त्वाचा मैलाचा दगड गाठला आहे. या यशामागे बँकेचे सर्व सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांचे मोलाचे सहकार्य असल्याचे बँकेचे चेअरमन व अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख अशोक अण्णा चराटी यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, बँकेच्या ठेवी गतवर्षीपेक्षा एकशे सव्वीस कोटी सहासष्ट लाखांनी वाढल्या आहेत. बँकेचा एकूण व्यवसाय एक हजार सहाशे एक्क्याऐंशी कोटी बावन्न लाखावर पोहोचला आहे. विशेष म्हणजे निव्वळ एन पी ए शून्य टक्के असून सर्व आवश्यक वैधानिक तरतुदी पूर्ण करून बँकेला नऊ कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा ढोबळ नफा मिळवता आला आहे. रिझर्व्ह बँकेकडून मंजूर झालेल्या तीन नवीन शाखा बेळगुंदी कर्नाटक, कल्याण मुंबई व फुलेवाडी कोल्हापूर येथे सुरू झाल्या असून बँकेची विस्तार योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. आठशे पन्नास कोटींपेक्षा अधिक ठेवी असलेल्या बँकांमध्ये आजरा बँकेस सलग चार वेळा जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. बँकेचे व्हाईस चेअरमन संजय चव्हाण यांनी सांगितले, आधुनिक एफसीओ प्रणाली, मोबाईल बँकिंग सेवा आणि केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करून बँकेने ग्राहकांना सुविधा देण्यात आघाडी घेतली आहे. सीईओ प्रशांत गंभीर, सहाय्यक सरव्यवस्थापक तानाजी गोईलकर तसेच सर्व विभाग प्रमुख व अधिकारी यावेळी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.